Hello friends, welcome back to my channel. कसे सगळे मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर आम्हीही खूप आनंदी आहोत आणि तुम्हीही खूप आनंदी असणारच आहोत, कारण आपल्या घरी आहे आज गौरीचं आगमन, म्हणजे आज घरी येत आहेत आपल्या लक्ष्म्या. तर सर्वांची लक्ष्मी यायची खूप कामाची तयारी वगैरे चालूच असेल, घाई असेल. तर प्रत्येकाला सजावटीसाठी वेगवेगळ्या वस्तूंची किंवा वेगवेगळ्या ह्याची गरज वगैरे पडत असते, त्याची पण आपण तयारीला वगैरे लागतच असतो. तर कोणी रांगोळी वगैरे काढत असतं, कोणी डेकोरेशनच्या ह्याच्यामध्ये वगैरे. तर आमची तशीच काहीतरी धावपळ चालू होती आणि हेच धावपळ नक्की तुमची पण असणार आहे. तर लक्ष्मीचं आगमन असो किंवा गणपतीचं आगमन असो, त्या दिवशी पावसाचा तर जोर असतोच आणि पाऊस थोडाफार तरी पडतच असतो. तर ज्या दिवशी गणपती बाप्पा येणार होते आपल्या घरी त्या दिवशी पण मोठासा पाऊस पडलेला सगळीकडे. तर आज आहे गौरीचं आगमन, म्हणजे लक्ष्मी येणार आहे, तर आजही पाऊस आहेच म्हणा. तर इकडे खूप आभाळ वगैरे आलेलं होतं आणि मला माहिती होतं ते सगळे रांगोळी तर पावसाने धुवूनच जाणार आहे, त्यामुळे मी दारात रांगोळी न काढणार ते इथे तुळशी होती, तर तुळशीच्या तिथे पाट वगैरे ठेवलेला आहे, कारण आपण लक्ष्मीचं पूजन वगैरे इथेच करणार आहोत, गौरीचं पूजन वगैरे इथेच करणार आहोत. त्यामुळे एक सिंपलसी आणि साधीशी मी रांगोळ काढून घेतलेली आहे इथे, कारण आभाळ तर खूप सारं होतं आणि मी रांगोळी काढत होती तेव्हाच बारीक बारीक असा पाऊस पण येत होता तेव्हा तिथे. तर आपल्या गावाकडचं जे अंगण वगैरे असतो, जे शेणाचा आपण वगैरे सडा वगैरे टाकत असतो, सणाला रांगोळी त्यावरती काढली तर आणखीन थोडंसं ते खूप भरून दिसत असतं. पण झालं असं की इथे सडा वगैरे टाकलेलाच होता, पण सारखं पाऊस चालू असल्यामुळे हे सगळे तुम्हाला छोटे छोटे दगड वगैरे इथे दिसत आहेत, खडे वगैरे, आणि सगळं अंगण वगैरे खराब झालेलं होतं पावसामुळे. आणि गावाकडचं घर छोटं असो किंवा मोठं असो किंवा अंगण छोटं असो या मोठं कसंही असो, गावाकडचे सण करण्यामध्ये जे मजा आहे ते आपल्या शहरा भागामध्ये सण करण्यामध्ये खरीच मजा नाही आहे. तर खूप छान असं वाटत होतं जेव्हा मी ते रांगोळी वगैरे काढत होती आणि ते राज वगैरे पण माझी तर नेहमीच हेल्प करत असते.
चला इकडं.
मोठा पाऊस आला एकदम, नाही येणार पाऊस, सडा शिंपलाय फक्त. गौरी आगमनची तयारी झालेली आहे आमची सगळी आणि आता पावसाची पण तयारी होतीये जोरदार. बघू शकतो मोठा असा पाऊस येतोय.
मध्ये गेली पावसात ये.
हो? येत नाही पाऊस. पाऊस नाही येत. एकदा लक्ष्मी आल्या की नंतर पाऊस येत आहे. पाऊस येणार नाही.
तर बघू शकतो तिथे पाऊस येऊन थोडासा आता इथे स्टॉप झालेला होता, तरीही बारीक बारीक थेंब असे चालूच होते. माझी रांगोळी काढतानाच पाऊस चालू होता, त्यामुळे मी जास्त काही रांगोळी काढलेली नाही आहे, थोड्याशाच रांगोळीमध्ये उरकून घेतलेलं आहे. आणि पूजावरती इथे पाटावरती पण आपण इथे लक्ष्मीचे हे काढून पावलं वगैरे काढून पूजेला लगेच सुरुवात करत आहोत, कारण खूप घाईमध्ये आम्ही ही पूजा वगैरे केलेली आहे. कारण मध्येच पाऊस आला आणि परत स्टॉप झाला आणि परत मध्येच पाऊस चालू होता, त्यामुळे म्हटलं इथे टॉवेल वगैरे असं वरच्या साईडला कापड वगैरे असं पकडून एक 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 जण करून आम्ही असं इथं पूजा वगैरे करून घेत होतो, जेणेकरून जे लक्ष्मी वगैरे आपण त्याची पूजा करतोय त्याच्यावरती पाणी वगैरे पडू नये म्हणून. तर इथे माझी पूजा चालू आहे आता आणि बारीक बारीक पाऊस पण चालू आहे वर. तर पूजा चालू होती तोपर्यंत तिथे वारं वगैरे सुटलेलं होतं, त्यामुळे सतत दिवा वगैरे पण विजत होता. पण परत दिवा लावून वगैरे मी इथे माझी पूजा वगैरे पूर्ण केलेली आहे आणि इथे सगळ्यांनीच पूजा वगैरे करून घेतलेली आहे. पाऊस वरून चालू होता तरी पण. तर सगळ्यांनी पूजा करता करता इथे परत पाऊस वाढलेला आहे. तर पटकन इथे लक्ष्मी वगैरे घेतलेल्या होत्या आणि आतमध्ये आपण म्हणत नाहीत असतो की लक्ष्मी कोणाच्या पावलांनी आली, तर फॅमिलीतले प्रत्येकाचं नाव पण घेतलं जातं, अगोदर लक्ष्मीचं वगैरे नाव घेतलं जातं. तर तशा पद्धतीने इथे लक्ष्मी आमच्या आलेल्या आहेत. मध्ये खूप गडबड झाली, खूप घाई झाली, कारण पाऊस अचानकच खूप वाढलेला, पण आम्हाला पूजा तरी नेमकी करता आली. थोड्या वेळामध्येच, कमी वेळामध्ये आमची जी पूजा आहे ते आम्ही ते पटकन आवरून घेतलेली होती. आणि ते दिव्यामध्ये वगैरे परत पाणी पडलं, त्यामुळे परत दिवा पण विझलेला होता. तर आतमध्ये येऊन जे पूजा आहे ते राहिलेली करून घेऊन आम्ही इथे दिवा वगैरे लावलेला आहे. तर बघू शकतो आता आमच्या लक्ष्मीचे इथे आगमन झालेलं आहे. तर आता इथे आरती वगैरे करायची वेळ झालेली आहे, म्हणजेच आपल्या बाप्पाची पण आरती करायची वगैरे वेळ झालेली आहे. तर आपण आता इथे आरती वगैरे करून घेऊयात लगेच, जेणेकरून आपल्याला आता रात्री उशीरपर्यंत जागावं पण लागतं आणि लक्ष्मी वगैरे त्या बसवायच्या असतात, त्यामुळे इथे पटकन आरती वगैरे करून घेतलेलं आहे. आणि परत आपण आता पुढची पण तयारी वगैरे करून घेणार आहोत. तर आमचे छोटेसे बाप्पा कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर तुमच्या सर्वांच्या घरी बाप्पा आलेलेच आहेत आणि सर्व खूप आनंदी आहेत आणि त्यापाठोपाठ आपले गौराई पण आलेले आहेत, त्याच्यामुळे तर आपण आणखीन आनंदी झालेले आहोत. तर राज करतो इथे बाप्पाची आरती. तर राजला बाप्पा खूप आवडतात. तर इथे मी आरती करत होते तेव्हा राजा बोलत होता स्वतः की मम्मा मला एकट्याला ताट वगैरे पकडायचं आहे, पण त्याच्यामध्ये आपण दिवा वगैरे लावलेला असतो, दिवा आरती वगैरे गरम झालेली असते, त्यामुळे मी एकट्याला राजला वगैरे दिलेलं नाही आहे. तर राजने आणि मी इथे दोघांनी आरती करून घेतलेली आहे.
गौराईचं आगमन झालेलं आहे, आपण पूजा वगैरे करून घेतलेलं आहोत. तर बघू शकतो आपण गौराईसाठी इकडे शेवयाचं नैवेद्य वगैरे केलेलं होतं. दोघी गौराईंना आपण इथे शेवयाचं नैवेद्य गोड खीर म्हणून दाखवलेली आहे, म्हणजे गोड काहीतरी नैवेद्य करतात, पण जास्त तरी आपण शेवयाचंच नैवेद्य दाखवलं जातं गौराईला, त्यासाठी ते शेवयाचं नैवेद्य केलेलं आहे. आणि त्यांचं ओटीचं वगैरे पण इथे सामान वगैरे बघू शकतो, जे आपण त्यांची ओटी वगैरे भरतो ते. तर आपल्याला आता बाकीचे पण कामं पटापट आवरून घ्यायचे आहेत आणि पुढील जे तयारी आहे त्या तयारीसाठी लागायचं आहे. चला तर मग आपलं सगळं आता आवरून झालेलं आहे आणि इकडं आपण आता गौराईला साडी वगैरे घालणार आहोत. तर बाकीचं पण इथं डेकोरेशन वगैरे करून घेतलेलंच आहे सगळं आणि आता आपण इथे साडी घालणार आहोत. तर मी आणि माझ्या जाऊबाई दोघीजणी दोन लक्ष्म्याला इकडे साडी घालत आहोत, कारण गेल्या वर्षीही दोघींनी दोन लक्ष्म्याला साडी घातलेली होती. तर इथे थोडंसं हे निसटता कपडा होता साडीचा, त्यामुळे मला थोडंसं सतवत होती, पण नंतर परफेक्टली साडी एकदम छान दिसलेली आहे. बघू शकतो तुम्ही दोन्ही गौराईच्या साड्या कशा वाटतात आणि आमच्या गौराई कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाच्या घरी गौराई आले ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गौराई किंवा कुठलेही सण वगैरे म्हटलं की जे कुठलेही सण एकत्र मिळून करायला खूप छान वाटत असतं. प्रत्येकजण काहीतरी कामानिमित्त वगैरे बाहेरगावी वगैरे असं राहत असतात, पण सण वगैरे आलं तर एकत्र फॅमिली येऊन सण साजरी करण्यामध्ये आणि गावाकडे करण्यामध्ये तर खरंच खूप वेगळीच मज्जा असते. तर आम्ही सर्व एकत्र सणासाठी इथे जमलेले आहोत आणि आम्ही दरवर्षी एकत्र सणासाठी जमत असतो, त्यामुळे हा सण जो आहे आणखीन थोडासा छान वाटतो आम्हाला. तर आता इथे साडी नेसून वगैरे रेडी करत आहोत. मग बाकीची पण आम्ही इथे तयारी लगेच करून घेणार आहोत, जेणेकरून सगळ्यांना झोपायला वगैरे उशीर नको व्हायला. आपलं काय आपण जागून काम करू शकतो, पण जे लहान मुलं असतात त्यांच्यासाठी आपल्याला हे लवकर काम आवरून त्यांना झोपवायचं वगैरे असतो. आणि नेहमी त्याच टायमिंगला राज वगैरे खूप सतवत होता, है ना राज? हो, झोप येत नव्हती राजला, खूप सतवायला होता राज.
तर इकडे साडी नेसून झालेला आहे आमच्या गौराईला, आणखीन बाकीची तयारी राहिलेली आहे. छान दिसते ना राज साडी?
हो.
छान दिसायला?
हो.
आता खालच्या साईडला वगैरे सगळे खेळणे वगैरे ठेवायचे आणि बाकीची पण तयारी राहिलेली आहे, मुखवटे वगैरे बसवायचे. छान दिसते राज साडी, आवडली ना?
हो.
राजला खूप आवडली साडी कलर. तर साडी नेसून झालेली आहे आणि बाकीचे जे ज्वेलरी आहे, कमरपट्टा वगैरे इथे मी ते बसवून घेते, जेणेकरून थोडीशी ज्वेलरी वरच्या साईडला म्हणजे गळ्यात वगैरे घातल्यानंतर पण मुखवटे वगैरे व्यवस्थित बसवून घेता येईल आणि परत आपल्याला बघता येईल काही चेंजेस करायचं असेल तर. त्यामुळे अगोदर इथे आम्ही हे तयारी करून घेत आहोत. तर जे इथे सिड्या सिड्या करून लावलेले स्टँड वगैरे होते ते लोखंडी स्टँड होते आणि आपल्या ओझ्यामुळे ते थोडंसं हलत असतात, त्यामुळे तेवढं कम्फर्टेबल होत नव्हतं, त्यामुळे ती चढून हे करायचं वगैरे. पण आपल्याला हे तयारी करायची असते, पूर्ण डेकोरेशन करायचं असतं, त्यामुळे आपण कसं जसं ॲडजस्ट होईल आपल्याला तसं आपण हे करत असतोच सगळे. पहिल्यांदाच माझा हा ब्लॉग बघत असाल, पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल आणि पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर लवकरात लवकर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर मला सर्वजण कमेंट करत होते लवकर लवकर तुमचे व्लॉग येत नाही आहेत, व्हिडिओज येत नाही आहेत आणि तुमचे व्हिडिओ पाहायला खूप आवडतात. तर जास्तीत जास्त मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल, त्यामुळे सबस्क्राईब करून माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सपोर्ट करा. मग आपण फॅमिली एकत्र मिळून कुठला सण वगैरे करत असतो किंवा काही डेकोरेट करत असतो, जसं की लक्ष्म्या वगैरे, तसं एकमेकाचं सजेशन घेऊन आपणच करत असतो. तर जसं की हे छान दिसेल का किंवा असं छान दिसेल का. तर माझं आणि जाऊबाईचं पण सेम तसं चाललेलं, कारण एक लक्ष्मीला सजावट त्यांनी करत होते आणि एक मी. तर एकमेकाचे सजेशन घेऊन हे असं छान दिसेल का वगैरे असं विचारून करत होतो. तर आता हे होतं खेळणी वगैरे ठेवायची घाई, तर इथे सगळे लेकरं एकत्र जमले होते. त्यामुळे जेव्हा आपण लक्ष्मीची खेळणी वगैरे काढत असतो ना, तेव्हा लेकरांचं हेच चाललेलं असतं. ते खूप दिवसांनी त्यांची ते जी खेळणी आहे ते त्यांच्या नजरेच्या समोर आलेली असते आणि तेव्हा त्यांचं हे चाललेलं असतं की मम्मा मला खेळायला हे दे, मम्मा मला खेळायला ते दे. पण आपल्याला असं वाटतं की लक्ष्मीच्या पुढे जेवढी खेळणी ठेवेल तेवढी सजावट छान वाटते. त्यामुळे आपण न देता असं जास्त ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण ते काही वेळासाठी ते खेळणी पुढे ठेवतात आणि नंतर ते त्यांना जे पाहिजे ते त्यांच्या हाताने उचलून घेत असतात. तर राज वगैरे तर इथे खूप मस्ती करत होता, कारण त्याला जे जे खेळणी आवडते ते जसं ठेवते मी तसं ते काढूनच घेत होता बाजूला.
तर हा होता किचन सेट. किचन सेट म्हटलं की त्यामध्ये गॅस वगैरे आणि मिक्सर हे सगळं आलं, त्यामध्ये छोटे भांडे वगैरे हे सगळं येतं. आणि हे किचन सेट वगैरे जेव्हा मी मांडत होती तर आपण असं लहानपणी जसं खेळणी वगैरे खेळत असतो त्या सगळ्या मला आठवणी येत होत्या. आणि जेव्हा केव्हा आपण लहान मुलींच्या असं खेळणी वगैरे बघत असतो, जसं की डॉल वगैरे या फिर आणखीन काही खेळण्या वगैरे, तेव्हा आपल्याला आपल्या लहानपणीचीच आठवण येते. आणि हे किचन सेट जेव्हा मी मांडत होती तेव्हा मला खरंच मी जे माझ्या फ्रेंडसोबत वगैरे जे काही असं खेळणं खेळलेले होते ते सगळ्या आठवणी मला येत होत्या तिथे. आणि ते एक वेगळीच सजावट करण्यामध्ये खरंच वेगळी मज्जा असते. तर किचन सेट हे जास्त महत्त्वाचं असतो असं म्हणतात लक्ष्मीच्या डेकोरेशनसाठी किंवा लक्ष्मीच्या पुढे जे सजावट वगैरे ठेवतो त्याच्यामध्ये, कारण किचन सेट म्हणजे लक्ष्मीचा संसार वगैरे असतो असं म्हणतात की त्यामध्ये सगळं जे काही जुन्या वस्तू, आता हे मिक्सर वगैरे गॅस हे काही आहे जे आता नवीन प्रकारचं आहे, पण अगोदरचं असं होतं की पुढं जातं ते खलबत्ता वगैरे जे काही आपण म्हणतो की दुरडी असं काही, ते वेगवेगळे असं लक्ष्मीसाठी पुढे ठेवले जायचे. पण आपलं आता नवीन आहे ट्रेंड, तर आपण जे काही आपल्याला नवीन नवीन डेकोरेशनसाठी नवीन काही साहित्य भेटतं ते आपण ठेवत असतो. तरीही ते बघू शकतो तुम्ही, खलबत्ता वगैरे होता इकडे माझ्याकडे आणि ते पण आम्ही जुनं जुनं पण जे डेकोरेशन आहे ते पण इथे ठेवून दिलेलं आहोत. त्यामध्ये चम्मच आली, पळी वगैरे आणि थोडंसं फिश टाईपमध्ये विळी वगैरे आहे, तर ती विळी पण बघू शकतो तिथे पण साईडला ठेवून दिलेली आहे. आणि मला हे खेळायला खरंच खूप मज्जा येत होती, कारण जे खलबत्ता वगैरे होता आणि त्या साईडला बेलणं वगैरे हे जे आपण पोळी वगैरे बनवतो त्याच्यासाठी ठेवलेलं होतं ते. तर पूर्ण इथे लक्ष्मीचा सेट बघू शकतो. जे तिचे किचन आहे ते एकदम सिम्पल आणि साधं किचन आहे, पण खूप छान असं दिसत होतं ते किचन.
हम्म. काय?
पिल्याने कर एकदा, एकदा पिल्याने कर, एकदा पिल्याने कर, लगेच लगेच एकदा फक्त कुठं मॅडमला दाखवायचंय, तिथे मॅडमला दाखवायचंय. हा हा पिल्याने.
तर राजने इकडे बनवली होती माझ्यासाठी कॉफी आणि थोडासा नाश्ता असं बनवतो बोलला होता राज. तर राजने पण कॉफी माझ्यासाठी बनवलेली आहे, दोघांनी पण इथे कॉफी घेतलेली आहे. आणि इकडे राज करतो स्वयंपाक, म्हणजेच नाश्ता काहीतरी बनवतो असं बोललेला होता. त्यालाही समजलं तो किचन सेट आहे आणि त्याच्यासोबत खेळायचं म्हणून, तर असं बोलला. ते वरण वगैरे असं काहीतरी बनवलं आणि मी घरी जशी टेस्ट करते तसं ते दाखवत होता की मम्मा मी बनवतो आणि तू टेस्ट करून सांग कसं आहे. तर त्याच्यामुळे मी म्हटलं की खूप छान झालं वगैरे.
तर रात्री हे सगळं करत करत आवरत आवरत आपल्याला खरंच खूप उशीर होतो आणि वेळ कसा निघून जातो ते आपल्याला समजतच नाही, कारण आपण एकमेकांचे सजेशन घेऊन वगैरे हे सगळं डेकोरेशन करत असतो. तर आमचं तर इतकं सगळं आवरलेलं आहे. आता बाकीची राहिलेली जी तयारी आहे ते आपल्याला परत मॉर्निंगला वगैरे करायची असते. तर आमची अशी पूर्ण तयारी झालेली आहे. आमच्याकडे इतक्या सगळे खेळणे आहेत आणि असे किचन सेट हे ते बघू शकतो तुम्ही, सगळे आम्ही ते पुढे ठेवलेले आहेत. तर तुम्हाला आमच्या लक्ष्म्या कशा वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care all.